देगलूर बिलोली असम्बली हलके में शिवसेना में दरार पड़ती नजर आ रही है। शिवसेना के सीनियर लीडर चंद्रकांत नागोराव घाटे ने अलम बगावत बुलंद कर दिया है। देगलूर के रेस्ट हाउस में एक प्रेस कॉन्फ्रेंस में इन्होंने साबिक एम एल ए सुभाष साबने के खिलाफ मोर्चा खोल दिया है। मीडिया से बात करते हुए इन्होंने कहा कि महाविकास आघाड़ी की जानिब से सुभाष साबने को टिकट दिया गया तो वो आघाड़ी का काम नहीं करेंगे। इन्होंने कहा कि वो खुद टिकट के बड़े दावेदार हैं, अगर इन्हें टिकट ना देकर साबने को टिकट दिया गया तो वो बगावत कर देंगे। मेरी आवाज़ न्यूज़ चौबीस लाइव के नुमाइंदे सैयद समी की पेश है ये ख़ास रिपोर्ट।
नमस्कार, मी चंद्रकांत नागोराव घाटे, माजी जिल्हा परिषद सदस्य, नांदेड. मी सध्या देगलूर विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागितलेली आहे. तेव्हा सदर उमेदवारी मागत असताना मी देगलूरला प्रॉपरला एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून राहतो. माझा देगलूरशी खूप मोठा जनसंपर्क आहे आणि मी जिल्हा परिषद सदस्य असल्यामुळे पंचायत समिती सदस्यसुद्धा होतो आणि विधानसभा मुखेडला मी फार कमी मतानं हरलो. त्यामुळे माझा इतर अशी आमच्या या मतदारसंघातल्या जनतेशी खूप मोठा संपर्क आहे. त्यामुळे या देगलूर विधानसभा बिलोली विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या काही ह्या दोन हजार नऊपासून मागासवर्गीयासाठी राखीव राहिलेला आहे, तेव्हा ह्या पंधरा वर्षाच्या काळामध्ये ह्या इथं झालेल्या आमदारांनी जे काही विकासाची कामं केली आहेत त्याचा जर आपण विचार केला तर आजपर्यंत बिलोली आणि देगलूर हा मतदारसंघ अतिशय विकासामध्ये मागे राहिलेला आहे. म्हणून ह्या इथला विकास साधावायचा जर असेल तर इथं ह्या झालेल्या आमदारांपेक्षा एखादा नवीन माणूस इथं जर आमदार झाला तर निश्चितपणे ह्या मतदारसंघाला दिशा देऊ शकते असं मला वाटल्यावरून मी या मतदारसंघामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे. मित्र, या पक्षाकडे मी गेल्या दोन हजार चौदापासून काँग्रेस पक्षाचं काम करतो. याच्यापूर्वी मी अपक्ष जिल्हा परिषद सदस्य होतो, अपक्ष पंचायत समिती सदस्य होतो आणि आता मी काँग्रेस पक्षाचं काम करत असल्याने मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडे उमेदवारी मागितलेली आहे. तसेच माझ्याबरोबर माझा मित्रपरिवारही या मतदारसंघातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये मातंग आणि बौद्ध समाज आहे आणि इथं मागासवर्गीयाची संख्या जास्त असल्याकारणाने शासनाने हा मतदारसंघ राखीव केलेला आहे. म्हणून ह्या राखीव मतदारसंघामधून आणि आज अलीकडे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा खूप मोठा बोलबाला असल्याकारणाने या भागातील उपेक्षित जी कार्यकर्ते आहेत त्यांनी सर्वांनी मला काम करण्याची संधी मिळावी ह्या उद्देशाने जवळपास तीस ते पस्तीस लोकांनी काँग्रेस पक्षाकडे, काँग्रेस पक्षाचे जे मित्रपक्ष आहेत जसं की उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा शिवसेना आहे, त्यानंतर राष्ट्रवादी कॉ काँग्रेस आहे, यांच्याकडे मागितलेले तीस ते पस्तीस कार्यकर्ते आमचे आहेत. त्या तीस पस्तीस कार्यकर्त्यांनी उमेदवारी मागितल्याच्या नंतर आता अलीकडेच एक दोन दिवसापासून एक अशी चर्चा आहे की या मतदारसंघाचे काही माजी आमदार आहेत की जे इथं अगोदर आमदार होते आणि मागच्या मागील जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये चाळीस हजार मताने हरलेले आहेत आणि चाळीस हजार मताने हरल्याच्या नंतर त्या माणसाला काँग्रेसमध्ये एंट्री देऊन मागच्या दारातून त्याला काँग्रेस पक्षाची उमेदवारी देण्याचा प्रयत्न वरच्या लेवलला होत आहे असे काही लोकांकडून ऐकिवात असल्यामुळे मला आज तुमच्यापुढे पत्रकारापुढे
दिलेला आहे की तुम्ही यांच्यासोबत तुम्हाला काम करा, तर तुम्ही त्यांच्यासोबत पाठीशी राहाल का?
नाही.
मग तुम्ही.
महाविकास आघाडीत महाविकास आघाडीमध्ये जी माणसं मागच्या काळामध्ये आम्ही मातंग आणि बौद्ध समाजाची माणसं आहोत, जेव्हा राखीव असेल तिथंच आम्हाला निवडणुका लढवण्याचा अधिकार आहे. इतर जरी ठिकाणी लढवता येते पण आमची आर्थिक परिस्थिती तशी नाही. पण आम्ही जर समजा जिथं आम्हाला अधिकार आहे तिथं जर तुम्ही आम्हाला सामावून घेणार नसाल तर तुमच्या आदेशाचं आम्ही पालन करणार नाही. कारण या मतदारसंघामध्ये बौद्ध आणि मातंग समाज मोठ्या प्रमाणात आहेत.
आज आपको सब.
ज्या आयात करून तुम्ही आम्हाला उमेदवार देणार आणि ह्याचं काम करा म्हणत असाल तर आम्ही किती वेळेस तुमचा तंबू राखून ठेवायचा? ज्या ज्यावेळी जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, पंचायत समितीच्या असतील, नगरपालिकेच्या असतील किंवा विधानसभेच्या असतील किंवा लोकसभेच्या असतील, जेव्हा ओपन कास्टच्या माणसाला जेव्हा जी जागा सुटते तेव्हा आम्ही त्यांचा प्रचार करतो. हिरिरीनं आम्ही काँग्रेस पक्षासोबत, महाविकास आघाडीसोबत राहून आजपर्यंत सगळ्या निवडणुका जिंकायला मदत केलेली आहे. आणि जेव्हा आम्हाला कुठे संधी मिळते त्या ठिकाणी अल्पसंख्याक ज्या माणसाची जातच या भागामध्ये नाही, जो माणूस भ्रष्टाचारी आहे, गेल्या निवडणुकीमध्ये चाळीस हजार मतांना जो हारलेला आहे त्या माणसाला जर तुम्ही उमेदवारी देणार असाल आणि वरून जर तुम्ही त्याचं काम करा म्हणून आदेश देत असाल तर आम्ही ते आदेश मान्य करणार नाही. आणि मग तेव्हा आम्ही बंडखोरी करून उमेदवारी ठेवून निवडणूक लढवाल हे शंभर टक्के मित्र तुम्हाला माझा शंभर टक्के प्रयत्न राहणार आहे. म्हणून मी माझी पक्षालाही विनंती आहे आणि जे आमच्या आघाडीचे जे काही मित्रपक्ष आहेत त्या सर्वांना विनंती अशी राहणार आहे, ज्यांचा ज्यांचा कोणी निष्ठावंत कार्यकर्ता असेल, ज्या पक्षाला इथं जागा लढवण्याची परवानगी मिळाली त्या पक्षाकडून त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्याला उमेदवारी द्यावी आणि त्या कार्यकर्त्याच्या खांद्याला खांदा लावून पूर्णपणे माझी स सर्व सामदाम दंडासहित व पूर्ण ताकद लावून निवडून आणण्याचं काम मी निश्चितपणे करतो असं मला ठामपणे यावेळेस तुम्हाला सांगायचं आहे. म्हणून या विका या देगलूर बिलोली मतदारसंघातील सर्वसामान्य माणसापर्यंत जाण्याचं काम आम्ही करत आहोत. मी आता बऱ्याच गावांना भेटी दिलेल्या आहेत, बऱ्याच लोकांचा संपर्क झालेला आहे. लोकांनी आता कुठल्याही परिस्थितीमध्ये एक नवीन माणूस शोधत आहे. दोन्ही आमदाराला त्यांनी बघितलेलं आहे, म्हणून एक नवीन माणूस जर मिळाला तर निश्चितपणे लोक त्याला आघाडीच्या वतीने निवडून देण्याच्या तयारीमध्ये आहेत. म्हणून आघाडीने यावेळेस महाविकास आघाडीकडून आमच्या ह्या तेहतीसपैकी कोणाही माणसाला द्यावं आणि जर समजा ह्या तेहतीसपैकी माणसाला दिलं नाही तर निश्चितपणे माझी बंडखोरी राहील, एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
हो, पत्रकार परिषद चालू आहे थोडं थोड्या वेळाने बोल. पत्रकार परिषद चालू आहे.